mainepyarkiya या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण करणाऱ्या आणि तो चित्रपट सुपरहिट ठरणाऱ्या अभिनेत्रीवर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आत्तापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, कारण असेच नवनवीन हिंदी आणि मराठी चित्रपटातील अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील. तर बातमी अशी आहे की बॉलिवूड अभिनेत्री bhagyashri हिच्या तब्येतीसंदर्भात एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. होळीच्या तोंडावरच bhagyashri गंभीर जखमी झालेली आहे. सोशल मीडियावर bhagyashriने काही फोटो व्हायरल होत आहेत. ते फोटो पाहून bhagyashriचे चाहते चिंता करत आहेत. त्यांची चिंता वाढलेली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोमध्ये bhagyashriच्या कपाळावर मोठ्या जखमा झाल्याचं दिसत आहे. तिच्यावर मोठी शस्त्रक्रिया करण्यात आली असून तेरा टाके पडल्याचं म्हटलं जात आहे. विरल भयानी यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर bhagyashriचे हे फोटो शेअर करण्यात आलेले आहेत. तसेच पिकलबॉल खेळत असताना bhagyashri जखमी झाल्याचं म्हटलं जात आहे. तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. तिथे तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. तिच्या कपाळावर तब्बल तेरा टाके पडल्याचंही म्हटलं जात आहे. हे फोटो पाहून चाहत्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. तसेच तिच्या तब्येतीसाठी चाहत्यांनी शुभेच्छाही दिल्या आहेत. दरम्यान आणखी एका फोटोमध्ये bhagyashriच्या कपाळी पट्टी असल्याचं पाहायला मिळत आहे. शस्त्रक्रियेनंतर bhagyashriची प्रकृती बरी असल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान bhagyashriच्या टीमकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही आहे. साधारण पस्तीस वर्षांपूर्वी आलेला mainepyarkiya हा चित्रपट हा सिनेमा प्रेक्षकांच्या मनात आजही घर करून आहे. या चित्रपटातील सलमान खान आणि bhagyashri पटवर्धन ही जोडी प्रचंड लोकप्रिय झाली होती. मराठी कुटुंबातील bhagyashriनं पहिलंच हिंदी चित्रपटातून तिच्या कामाची छाप पाडलेली, अनेक पुरस्कार नावावर कोरलेले. या चित्रपटानंतर मात्र bhagyashri इंडस्ट्रीतून गायब होती, संसारात रमली होती. आता मुलं मोठी झाल्यानंतर ती इंडस्ट्रीत कमबॅक केलेलं आहे. D I D super mom या रियालिटी शोमध्ये ती परीक्षक म्हणून काम करत होती. तर bhagyashri ही सांगलीच्या पटवर्धन घराण्याची लेक आहे. त्यामुळे चित्रपट करिअर करताना सुरुवातीला तिच्यावर अनेक बंधनं लादली गेलेली होती.
तो
काळ माझ्यासाठी संघर्षाचा होता. पुढं कौटुंबिक प्राधान्यक्रम महत्त्वाचे ठरल्याने मी पूर्ण वेळ त्यात रमली, असं bhagyashriने एका मुलाखतीमध्ये सांगितलं आहे.
असं
तर bhagyashri हिने mainepyarkiya या चित्रपटामध्ये सलमान खानसोबत काम करून प्रेक्षकाचे मन जिंकले आहे. त्या चित्रपटातील तिच्या भूमिका ह्या खूप लोकप्रिय आहेत आणि प्रेक्षकांनाही खूप आवडतात. तर तुम्ही mainepyarkiya हा bhagyashriचा चित्रपट पाहिला आहे का? तुम्हाला यातील भूमिका आवडल्या आहेत का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.